या ठिकाणी लहू निवडून आल्यानंतर प्रभागात जे नव्यानं महाळुंगे आला आहे, त्याला टीपी स्कीमला जे माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे, त्या टीपी स्कीमचे आदेश सतरा तारखेला, अठरा तारखेला लहू माझ्याकडनं घेऊन जा, चंद्रकांत दादाकडनं घेऊन जा, मी स्वतः मुख्यमंत्री कार्यालयातनं आदेश काढून देईल. या ठिकाणी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला शिवाजीनगर ते हिंजवडी मेट्रो रेल्वे सुरू होणार आहे, त्याच्या उद्घाटनाला लहू सर्वांना घेऊन ये. मुळशी धरण जे टाटा कंपनीकडे आहे ते महाराष्ट्र सरकार खरेदी करताय, जेणेकरून पिंपरी pune शहर आणि त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये हिंजवडी I T आयला कंपनीला का पाणी मिळणार आहे, त्याची योजना आता पूर्ण झाली आहे. आणि या ठिकाणी दादा परवा नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं, पुन्हा ते कात्रज हा जो लगत हायवे आहे, या हायवेचे जे सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडला सिमेंट रस्त्यासाठी पैसे माननीय नितीन गडकरी साहेब देणार आहे. हे सर्व कामं लहू बालवडकरच्या वाढदिवसाची गिफ्ट आहे. ही गिफ्ट आपल्याला या ठिकाणी आम्ही देतो आहे. खरं तर आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने या चारही उमेदवारांना निवडून आणावं अशी विनंती मी आपल्याला करतो.